मरेन पण वाकणार नाही आणि सत्तेपुढे झुकणार नाही. उद्धव ठाकरे यांची साथ शेवटच्या क्षणापर्यंत सोडणार नाही. ज्या उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने मला नाव दिलं, सर्व काही दिलं, त्या उद्धव ठाकरेंना अडचणीत मी सोडणार नाही. तुम्ही कितीही माझी चौकशी करा, तुम्ही कितीही जोर लावा, मात्र मी झुकणार नाही. हे उद्धव ठाकरे यांचे एका निष्ठावंत आणि कोकणातील आमदाराचे वाक्य आहेत. काही दिवसापूर्वीच 5 गावाचा पक्षप्रवेश करून घेतला आणि भारतीय जनता पक्षाने शिंदे गटांची मात्र डोकेदुखी वाढवली आणि ह्याच डोकेदुखीच्या मुळे की काय आज भारतीय जनता पक्षाने शिंदे गटामध्ये भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक असतील, यामिनी जाधव असतील, हसन मुश्रीफ असतील आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या सगळ्यांच्या चौकशा थांबल्यात. मात्र राजन साळवी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिल्यामुळे त्यांच्याकडे वारंवार चौकशीचा सिसेमिरा सुरू आहे. मात्र राजन साळवी यांनी सांगितलं, पाहिजे ती चौकशी करा, मात्र उद्धव ठाकरे यांची मी साथ सोडणार नाही. मला अटक केली तरी मला हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ही जी सूडबुद्धीने कारवाई आहे का? कारण की यापूर्वी ज्यांच्यावरती आरोप केले ते सर्व आज भाजपवासी झाले किंवा भाजपच्या सोबत जाऊन मिळाले, म्हणून त्यांची चौकशी थांबली आहे का? आता किरीट ठाकरेंच्या आमदाराबद्दल नक्की कमेंट करून आपले विचार व्यक्त करा. जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.